अजित पवारांनी जे विधान केलं की तुम्ही कचा कचा बटणं दाबा, मी तुम्हाला जो निधी आहे तो देतो, म्हणजे सरळ सरळ तुम्ही मत दिलं तरच तुम्हाला निधी दिला जाईल असं म्हटलं जाते. आपण तक्रार देखील केली पण निवडणूक आयोगाने ती फेटाळली, कुठल्याही याचं नाव घेतलं नाही उमेदवाराचं किंवा याचं म्हणून. तर तुम्हाला वाटतं का निवडणूक आयोग सुद्धा जो आहे तो दुटप्पीपणाने वागतोय?
असा निवडणूक आयोग ही यंत्रणा देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. चुकीचं काम सरळ सरळ होतं दिसतंय आणि हे दिसल्यानंतरसुद्धा त्याच्याकडे डोळे झाक करणं ही गोष्ट एवढंच सांगते की या यंत्रणा की ज्याच्या हातात देशाची निवडणूक आहे त्याच्याबद्दल सर्वसामान्य माणसाला शंका घ्यायला प्रचंड जागा होते आणि हे निवडणूक पद्धती व्यवस्थित लक्षात ठेवून काम करणाऱ्या यंत्रणेला शोभत नाही.